जीवन कंगाल केव्हा होते, का होते, हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचं सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे राग व क्रोध. राग आणि क्रोध यामुळे जीवन हे कंगाल होते, नरकमय बनते. कारण या राग क्रोधांनी आपली बुद्धी भ्रष्ट होते. हे राग क्रोध एवढे चखडतात की यामुळे आपलं जीवन विस्कळीत होते आणि आपल्या सुंदर आनंदी जीवनाचा बट्ट्याबोळ होतो. म्हणून राग असू नये, क्रोध असू नये. कारण क्रोधिष्ट, रागिष्ट, एकदम भयंकर राग आलेल्या माणसाला काही समजत नाही, काही सुधरत नाही, काही कळत नाही. त्याची बुद्धी काम करत नाही, त्याचं डोकं काम करत नाही, त्याला काही कळत नाही, काही समजत नाही, काय करावं त्याला काही सुचत नाही. तो रागाच्या भरात असतो आणि रागाच्या भर भरात तो कोणताही प्रकार घडून आणू शकतो. तो फार मोठं नुकसान करून घेतो, स्वतःचं, इतरांचंही. आणि अतिफार आर्थिक त्याचं नुकसान होतं, मानसिक त्याचं नुकसान होतं. रागाच्या भरात या क्रोधाच्या भरात त्याने फार मोठा प्रकार केलेला असतो. आणि जेव्हा तो शुद्धीवर येतो, जेव्हा त्याचा राग शांत होतो, थंड होतो, तेव्हा त्याला कळतं, अरे रे, आपल्या रागामुळे, आपल्या क्रोधामुळे किती मोठं नुकसान झालेलं आहे, किती सत्यानाश झालेला आहे, हे त्याला कळतं. आणि नंतर त्याला पश्चाताप होतो. नंतर त्याला वाटतं की यार मला राग आला नसता, मी क्रोधित झालो नसतो, मी असा मूर्ख वागलो नसतो, तर माझं एवढं नुकसान झालं नसतं, दुसऱ्याचं एवढं नुकसान झालं नसतं. परंतु नंतर पश्चाताप होऊन उपयोग काय? म्हणून राग येण्याच्या अगोदर, क्रोध येण्याच्या अगोदर माणसाने सावध राहायला पाहिजे, सतर्क राहायला पाहिजे, अगोदरच पश्चाताप झाला पाहिजे.
कारण राग आणि क्रोध हे महाभयंकर रोग आहे. यामुळेच आपलं जीवन कंगाल होते, नरकमय बनते. म्हणून राग क्रोध असू नये, राग क्रोध येऊ नये. कोण्याही गोष्टीचा, कोणत्याच गोष्टीचा राग क्रोध येऊ नये. संयम असला पाहिजे, सहनशीलता असली पाहिजे. एखादी गोष्ट सहन करण्याची क्षमता असली पाहिजे, एखादी गोष्ट पचवण्याची क्षमता असली पाहिजे, संयम असला पाहिजे, स्वतःवर विश्वास असला पाहिजे. आणि माणसाने स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. स्वतःच्या रागाला, स्वतःच्या क्रोधाला नियंत्रित ठेवलं पाहिजे. स्वतःला काबूत ठेवलं पाहिजे. आपल्या हातून कोणतंही नुकसान होऊ नये, आपलं वा दुसऱ्याचं नुकसान होऊ नये, कोणत्याही कोणतीही गोष्ट वस्तू नष्ट होऊ नये, या अति नुकसान होऊ नये, यासाठी सतत सावधान सतर्क राहिलं पाहिजे. मन शांत ठेवलं पाहिजे. राग क्रोधाला बळी पडू नये. राग क्रोधाला बळी पडू नये. आपलं नुकसान करू नये, आपला सत्यानाश करू नये. दूरदृष्टी ठेवावी, चांगुलपणा ठेवावा, शिस्त ठेवावी, नम्रता ठेवावी, माणुसकी ठेवावी, चांगला विचार करावा, मनावर नियंत्रण ठेवावे, योग्य वागावे, चांगलं वागावे, चांगलं बोलावे, चांगलं राहावे, चांगली वर्तणूक करावी, चांगला व्यवहार करावा, सगळ्या गोष्टी चांगल्या कराव्या, पद्धतशीरपणे व्यवस्थितपणे वागावे आणि रागावर क्रोधावर नियंत्रण ठेवावे, तरच आपलं जीवन सुरळीत होईल, चांगलं होईल, आनंदी होईल. परंतु जर आपण आपल्या रागावर नियंत्रण ठेवलं नाही, आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवलं नाही, आपल्याला आपला राग आवरता आला नाही, आपण अव्यवस्थित वागलो, आपण बेशिस्त वागलो, आपण मूर्खपणाने वागलो, तर मात्र आपलं जीवन नरक बनतं, कंगाल होतं. आणि रागाच्या भरात, क्रोधाच्या भरात आपण काय नुकसान केले ते आपल्या नंतर कळतं, नंतर पश्चाताप होतो. परंतु आपलं फार मोठं नुकसान झालेलं असतं.
ज्या पैशासाठी, ज्या अनेक गोष्टीसाठी आपण झटतो, राबतो, संघर्ष करतो, काम करतो, कष्ट करतो, मेहनत करतो, पैशासाठी आपण मेहनत करतो, राबतो, संघर्ष करतो, झटतो, अपार काबाड कष्ट करतो, रात्रंदिवस मेहनत करतो, नाही त्या उचापत्या करतो आणि एका छोट्याशा कारणामुळे, राग आणि क्रोधामुळे हा आपण कमवलेला पैसा, आपण मेहनतीने कमवलेला पैसा हा राग क्रोधामुळे वाया जातो, बर्बाद होतो. म्हणून याचा विचार मनुष्याने केला पाहिजे, याचा चांगला विचार माणसाने केला पाहिजे, सद्बुद्धी ठेवली पाहिजे, शहाणपण ठेवलं पाहिजे, समजदारपण ठेवलं पाहिजे. राग येता कामा नये, क्रोध येता कामा नये. शांत मन ठेवलं पाहिजे, सुंदर मन ठेवलं पाहिजे, चांगलं मन ठेवलं पाहिजे, शांत मन ठेवलं पाहिजे. कारण राग क्रोधाच्या भरामध्ये आपण कोणती वस्तू तोडू शकतो, फोडू शकतो. आपल्या हातात जी वस्तू येईल ती आपण तोडू शकतो, फोडू शकतो. रागाच्या भरात आपण टीव्ही सुद्धा फोडू शकतो, मोबाईल सुद्धा फोडू शकतो. तसे एखा एखाद्या व्यक्तीला इजा सुद्धा पोहोचू शकतो, फार मोठं नुकसानही करू शकतो. आणि यामुळे फार मोठा कलह होतो, संघर्ष होतो, वाद होतो आणि आपलं जीवन विस्कळीत होतं, कंगाल बनतं, नरक बनतं. म्हणून जपून सवरून वागावं, चांगलं जीवन जगावं, सोच म्हणजे समजून सवरून वागावं, शहाणपण ठेवून समजदार ठेवून वागावं, म्हणजे आपलं जीवन बेचिराख होणार नाही, नष्ट होणार नाही, कंगाल होणार नाही, नरकमय होणार नाही. म्हणून तुम्हाला किती जरी राग आला, किती जरी क्रोध आला तरी त्यावर तुम्ही नियंत्रण ठेवा, त्या क्रोधावर रागावर आवल आवर घाला. कोण्याही गोष्टीचा, एखाद्या बाबीचा तुमचं एखादं नुकसान झालं असेल, या कोणी तुम्हाला उलट बोलला असेल, तुमचा अपमान झाला असेल, या तुम्हाला कोणी काय म्हटलं असेल तर त्या बाबतीचा राग तुम्ही धरू नका, क्रोध धरू नका. त्यात तुमचंच नुकसान आहे, कारण तुमच्या रागामुळे, तुमच्या क्रोधामुळे तुमचं जीवन नष्ट होते, तुमचं अस्तित्व नष्ट होते, तुमचा मान सन्मान जातो, तुमची इज्जत धुळीस मिळते आणि तुमच्या जीवनाचा सत्यानाश होतो, तुमचा संसार उद्ध्वस्त होतो, तुमचं जीवन उद्ध्वस्त होतं, तुमच्या लेकराबाळा परिवाराचा सत्यानाश होतो आणि तुमचं आर्थिक फार मोठ्या प्रमाणात नुकसान होते. म्हणून कोणत्याही प्रकारचा राग असू नये, क्रोध असू नये आणि आपल्या जीवनाचं नुकसान करू नये. म्हणून राग येता कामा नये, क्रोध येता कामा नये. तर मनावर नियंत्रण असलं पाहिजे, आपल्या राग क्रोधावर नियंत्रण असलं पाहिजे, मन शांत ठेवलं पाहिजे, सुंदर ठेवलं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, सुंदर वागलं पाहिजे, सुंदर राहिलं पाहिजे. चांगलं बोला, चांगलं वागा, चांगलं राहा, चांगलं वर्तणूक करा, चांगला व्यवहार करा, छान वागा, सुंदर वागा, मजेशीर वागा, मजेशीर राहा. तर तुमचं जीवन सुंदर होईल, चांगलं होईल, रम रमणीय होईल, मजेदार होईल, मजेशीर होईल. कारण जीवन जगण्यासाठी.